कारण यांनी आपल्याला फसवलंय आणि इतकं खोटं वागणाऱ्या लोकांच्या नाही, <laughs> सॉरी.
आणि या खोटारड्या लोकांसोबत आपण साखरपुडा का- आपलं लग्न म्हणजे किंवा आपलं नातं जुळूच शकत नाही असं कर.
नातं जुळू शकत नाही.
आणि इतकं खोटं वागणाऱ्या लोकांवर,
इतक्या खोटारड्या लोकां इतक्या खोटारड्या माणसांबरोबर आपण नातं जोडू शकत.
Ready rolling action.
पण आई का?
कारण यांनी आपल्याला फसवलंय आणि इतकं खोटं वागणाऱ्या लोकांशी आपण सोयरीक करू शकत नाही.
काय खोटं वागले ते?
Cut. High speed. आता त्या वरती जातील आणि तिला घेऊन येतील समोर त्यांना.
बरं, चप्पल ठेवा.
डायरेक्ट आता बोलणं सुरू. Ready rolling and rolling mood track start and action.
हिला आणि हिच्या घरच्यांना विचारा काय खोटं बोललेत ते. आता तर असे उभे आहेत की जणू काय केलंच नाही यांनी.
तिला ती ती जर तिकडे आणि तू काय अशी बघते. रोलिंग अँड मॅम थोडी एनर्जी अँड ऍक्शन.
ही तुमची चांगली माणसं आहेत ना, तुमच्याकडेच ठेवा. आम्हाला नको आहेत ती. आमच्या आयुष्यात पण नको आहेत आणि आमच्या नात्यात पण नको आहेत.
अहो ओ, ओ, काय बोलताय हे? स्वानंदीने ती जमीन अजिबात हडपलेली नाही. उलट समर राजवाड्यांनी ती जमीन वृद्धाश्रमाच्या नावावर केली आहे.
करेक्ट. आता फक्त जरा दोन स्टेप पुढे. आई ऍक्शन.
तिचे ऐका ना, मी हात जोडते तुमचे, पाया पडते. आमची स्वानंदी तुम्हाला आवडली होती ना? स्वानंदी चांगली मुलगी आहे असं तुम्हीच म्हणाला होतात ना? जाऊ द्या आता सगळं, सोडून द्या.
Correct. Next.
आठवलं, काढा आणला, पायासाठी तेल आणलं, आपलं समजून मोकळेपणानं वागलो ग मी. तू सगळं लपवलं माझ्यापासून, वय सुद्धा लपवलं. हर्ट झालो मी.
करेक्ट. नेक्स्ट. ट्रॅक उधर लेके जाओ. Hold track right में राइट में. हाँ होल्ड प्रॉपर है. स्वानंदी मैम छिप नहीं रही है ना? दि- दिनेश ओके ब्लॉक सगळे. कौन सा कैमरा बताओ. रेडी रोलिंग मूड अँड गया वया भारती करा थांबा वगैरे. रेडी रोलिंग मूड अँड ताई निघा. ऍक्शन. होल्ड कर. बाबा तुम्ही असं पकडलं जवळजवळ.